नमस्कार, Priya's Rasoi Marathi मध्ये आपले स्वागत आहे. मकर संक्रांत जवळ आली की आपल्या सगळ्यांच्याच घरात तिळापासून वेगवेगळे पदार्थ बनवण्याची लगबग चालू होते. मकर संक्रांत विशेष आज आपण बनवणार आहोत तिळाच्या वड्या. तिळाच्या वड्या बनवायलाही सोप्या आहेत आणि चवीलाही खुसखुशीत लागतात. चला तर मग पाहूया तिळासाठी कोणकोणते साहित्य घेतले. त्यासाठी दोन वाटी तीळ घेतला आहे, वजनाप्रमाणे ते दोनशे ग्रॅम आहे. तसेच त्यामध्ये घालण्यासाठी दीड वाटी गूळ घेतलेला आहे, वजनाप्रमाणे तो दीडशे ग्रॅम आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण तीळ आहे ते भाजून घेऊयात. तीळ आहे ते खमंग भाजायचं, तसेच तीळ भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. तसे तर तिळापासून तिळाचे लाडू, करंजी तसेच अनेक पदार्थ बनवता येतात. तीन ते चार मिनिटात तीळ आहे ते चांगलं भाजून होतं. इथे आपण अनपॉलिश तिळाचा वापर केलेला आहे, त्यामुळे ते दिसायला थोडंसं डार्क दिसतं. आपलं तीळ खमंग भाजून झालेलं आहे. आता ते थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. तीळ आहे ते थंड झालेलं आहे. आता आपण ते मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घेऊयात. मिक्सरमधून फिरवताना ते जास्त बारीक करायचं नाही, जाडसरच ठेवायचं. तीळ आहे ते बारीक करून झालेलं आहे. आता आपण ते भांड्यामध्ये काढून घेऊयात. त्यासाठी आपण कढईमध्ये थोडंसं तूप घातलं आहे. घेतलेला गूळ आहे तो आता आपण त्यामध्ये घालून घ्यायचा. त्याच कढईमध्ये आता आपण पाक तयार करून घेऊयात आणि गूळ भिजेल एवढंच त्यामध्ये पाण्याचा वापर करायचा. गूळ आहे तो पाण्यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा. गूळ आहे तो चांगला विरघळलेला आहे. गुळाचा कडक पाक तयार करायचा नाही, नाहीतर वडी आहे ती कडक बनते. तयार केलेल्या पाकामध्ये आता बारीक केलेले तीळ आहे ते मिक्स करून घ्यायचं. एका हाताने हलवत राहायचं आणि दुसऱ्या हाताने हळूहळू त्यामध्ये तिळाचं सारण आहे ते मिक्स करायचं. आपण घेतलेलं तिळाचं आणि गुळाचं प्रमाण अगदी बरोबर झालेलं आहे. मिश्रणाचा गोळा आहे तो चांगला मिक्स करून घ्यायचा. ओलसर ठेवायचा नाही, नाहीतर मग वडी पडत नाही. दोन ते तीन मिनिटांमध्ये मिश्रणाचा चांगला गोळा तयार झालेला आहे. आता गॅस बंद करून आपण तो ताटामध्ये काढून घेऊयात. ताटाला आपण ऑलरेडी तुपाचा हात लावून घेतला होता. तयार केलेलं मिश्रण आहे ते ताटामध्ये ओतूयात. चमच्याच्या साहाय्याने ते सर्व बाजूनी पसरून घ्यायचं. थोडंसं थंड झालं की पाण्याचा हात लावून ते चांगलं प्रेस करून घ्यायचं. वडी सर्व बाजूनी पसरून झाली की त्यावरती गार्निशिंगसाठी थोडेसे तीळ आणि बदामाचे काप टाकले आहेत. वडी थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. तिळाची वडी थोडीशी गरम असताना त्याचे काप करायला घ्यायचे, त्यामुळे वडीचे काप पण लवकर पडतात आणि आपल्याला पाहिजे ते शेप आणि साईज पण देता येते. अशा प्रकारे आपल्या घरच्या घरी तिळाची वडी बनवून तयार झालेली आहे. थंडीच्या दिवसामध्ये तीळ तिळापासून बनवलेले पदार्थ खाणे हे आपल्या आरोग्यासाठी पौष्टिक आणि गुणकारीही असते. अशा प्रकारे खुसखुशीत आणि खमंग अशी आपली तिळाची वडी बनवून तयार झालेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.